जे मॉडिफाईड सायलेन्सर त्याच्यावरती कारवाईची एका महिन्यापूर्वी मोहीम सुरू केलेली. विशेष करून जे युवा वर्ग आहे त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपण मॉडिफाईड सायलेन्सर जे आपल्या वाहनाला लावलेले आहेत त्याचा नागरिकाला त्रास होतो, तर आपण ते मॉडिफाईड सायलेन्सर ते बदलून घ्यावे, जेणेकरून आपल्याला विनाकारण पोलिसांची दंडात्मक कारवाई याच्या सामोरे जाण्याची गरज पडणार नाही. जे हे मॉडिफाईड सायलेन्सर बसवतात त्यांच्यावरती बी आम्ही कारवाईचा बडगा उचलणार आहोत.